नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल वाचून आपण हा व्हिडिओवरती आलेले असाल तर नक्कीच तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि खूप मार्गदर्शन करणारा आणि आयुष्यातल्या तुमच्या एक महत्त्वाच्या परीक्षेची कशा पद्धतीने तुम्हाला ती परीक्षा अटेम्प्ट करता येऊ शकते आणि एक हाय स्कोरिंग आणि आपला हाय अटेम्प्ट त्या ठिकाणी प्रयत्न तुम्हाला करून चांगले गुण मिळवता येऊ शकतात, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आज आपण घेतला आहे. इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात फेब्रुवारी मार्च 2025मध्ये झालेली बोर्डाची प्रश्नपत्रिका आपण सॉल्व करून तुम्हाला प्रेझेंट करतो आहे. उत्तरपत्रिका आहे मित्रांनो, म्हणजेच पूर्ण उत्तरं ह्या ठिकाणी सॉल्व करून तुम्हाला मिळणार आहेत. तर ही जी उत्तरपत्रिका आहे ही जर तुम्हाला पाहिजे नसेल तर कमेंटमध्ये मी ह्या PDFची लिंक सेंड केलेली आहे, तिथून तुम्ही ही PDF download करू शकता. पण PDF download केल्यानंतर तिला पासवर्ड आहे, हा पासवर्ड तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येच मिळणार आहे, त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित पहा. त्याच्यामध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून तुम्ही ही पूर्ण उत्तरपत्रिका पाहू शकतात. आता ही का पाहायची, कारण त्यामध्ये आत्ता आपण पाहूयात की कशा पद्धतीने उत्तरं त्यामध्ये आहेत. ती जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतली आणि तशा पद्धतीची उत्तरं बोर्डाला लिहिली तर हमखास तुमचे 10 मार्क फक्त लिहिण्यामुळं वाढणार आहेत. त्यामुळं ही उत्तरपत्रिका पाहणं फार गरजेचं आहे. सुरुवात करूयात मित्रांनो, आपण फार वेळ काही याच्यावर बाकीच्या गोष्टींमध्ये घालवत नाही, सुरू करूयात. ही अगदी तुम्हाला बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे तशीच प्रश्नपत्रिका समोर दिसेल. यामध्ये पहिला प्रश्न सोडवायला घेतला आहे, तर इथं मी मध्यभागी तो लिहिलेला आहे, असं बॉक्स करून तुम्हाला लिहायचं असेल तर लिहू शकतायत, अदरवाईज ह्या सेक्शन प्रश्न क्रमांकामध्ये आपण इथं लिहित असतो तो. त्यानंतर ज्या रेषा मारतात त्यामध्ये ह्या ठिकाणी जर ह्या सेक्शनच्या अगदी खाली अशी एक रेष मारली तर अ ब असे उपप्रश्न आपल्याला लिहायला एक कॉलम बनतो आणि त्याच्यातल्या प्रश्नांसाठी एक बनतो. शेवटी इथं थोड्याशा लाईन कमी असतात, पूर्ण पेपरला ते लाईन नसते, तर इथं तुम्ही एक पाठीमागं एक लाईन मारली तर परफेक्ट 2 लाईनमध्ये तुमचं काम ह्या ठिकाणी होतं, फार काही रेषा मारण्याची गरज नाही. तर ह्या प्रश्नपत्रिकेत पहा, प्रश्न मी सोडवायला घेतला तो आर्थिक पारिभाषिक शब्दाचा आहे. मी फक्त 2-3 शब्द लिहिलेत प्रश्नाचे आणि मग उत्तर लिहायला सुरुवात केली. नंबर टाकलेले आहेत नंबरच्या लाईनमध्ये आणि त्याचे डायरेक्ट उत्तर लिहिलेत, काही प्रश्न वगैरे लिहिलेला नाही. आणि असा प्रश्न तुम्ही लिहायचा नाही, कारण उत्तर आपल्याला चेक करणाऱ्याला डायरेक्ट उत्तर मिळालं तो चेक करून पुढं निघून जातो. इथं काही बाकीच्या गोष्टी वाचण्याची गरज नाही, त्यामुळे डायरेक्ट उत्तरं लिहा. जसं पहा, काही विद्यार्थी चुका करतायत की चुकीच्या पद्धतीने उत्तर लिहितात. मी काही फोटोही बोर्डाच्या परीक्षेचे काढून ठेवलेत पहा या ठिकाणी. अशा पद्धतीने उत्तर लिहितात, प्रश्न लिहितात, त्याचे ॲरो करतात अशा पद्धतीने आणि मग उत्तर लिहितात. तर अगदी खराब पद्धतीनं असा पेपर तुमचा प्रेझेंट होतो आणि त्याच्यामुळं मार्क मिळत नाहीत. म्हणजे इथं मार्क मिळतात, परंतु तुम्ही एक असुशिक्षित असे विद्यार्थी आहात आणि तुम्हाला काही सेन्स नाही उत्तर लिहिण्याचा, असं ह्या ठिकाणी दिसतं. आणि त्यामुळं पुढच्या प्रश्नांच्या चेकिंगमध्ये हा नक्कीच त्याचा परिणाम होतो. हुशार विद्यार्थी तुम्ही वाटणार नाहीत. त्यामुळं अगदी सुटसुटीत फक्त उत्तरं लिहा, तो चेक करून पुढं जाईन. अक्षर चांगलं नसेल तर तुम्हाला ही मेथड फार गरजेची आहे. सहसंबंधाचा प्रश्न आहे. मी परफेक्ट चांगलं अक्षर असेल नंतर तुम्हाला प्रेझेंटेशन चांगलं करायचं असेल, समोरच्यावरती इम्प्रेस पाडायचं असेल तर अशा पद्धतीने लिहू शकतात. अदरवाईज याचंही डायरेक्ट उत्तर लिहिलं नंबर टाकून तरी चालेल, बाकी काही करण्याची गरज नाही. तिसरा शब्द प्रश्न विसंगत शब्द आहे ओळखायचा. टिकाऊ वस्तू असं त्याचा मुद्दा आहे आणि तो टिकाऊ कोण नाही ते आपण ओळखतो, तो गटात बसलेला नाही आहे, तो त्याच्यासमोर लिहितो. तर असंही लिहू शकता. आणि डायरेक्ट तुम्हाला वाटलं की हे पुढचं नाही लिहायचं, मला उत्तर लिहायचं तरी चालेल, फक्त उत्तरही तुम्ही लिहू शकता अक्षर खराब असेल तर. आणि मग अशा पद्धतीने आता हे विधान पूर्ण करा असा प्रश्न होता म्हणून विधान लिहून मी उत्तर लिहिले, पूर्ण केले. तुमचं अक्षर खराब असेल तर फक्त उत्तर लिहायचं, असा पहिला प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे. तर तुमचा परफेक्ट चांगलं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी पेपरचं होईल. नंतर आहे प्रश्न दुसरा, संकल्पना ओळखा स्पष्ट करा. तर बा मी दुसऱ्यातला अ आहे म्हणून अ घेतला आहे. संकल्पना ओळखून स्पष्ट करायचे, थोडक्यात लिहिला प्रश्न, एक नंबर नंबरच्या कॉलममध्ये लिहिला आणि मग संकल्पना नाव टाकून पुढं संकल्पना ओळखलेली नाव लिहिलेलं आहे, स्पष्टीकरण घेतलं, 1-2 मुद्दे टाकलेले आहेत आणि या मुद्द्यांमध्येही मी ती संकल्पना कशी ओळखली त्याच्या शब्दाला अंडरलाईन केलेलं आहे. तर असं एक प्रेझेंटेशन फार तुमचं इम्प्रेशन निर्माण करून जाईल. मुलं कशी उत्तर लिहितात पाहूयात आपण. ह्या विद्यार्थ्यांनी सगळा पेपर उलटा पालटा लिहिलेला आहे, कुठेही कोणते प्रश्न सोडवले. असेही बरेचसे विद्यार्थी आहेत की फक्त प्रश्न प्रश्न लिहितात, उत्तरं लिहितच नाहीत आणि मग तुमचं इम्प्रेशन अजून डाऊन होतं. तर हाही भाग तुम्ही लक्षात ठेवा. डायरेक्ट प्रश्न चौथा सोडवायला घेतला त्यांनी, पुढं बाकीचे प्रश्न असतील चेक करूयात आपण. तिसरा प्रश्न दिसतोय, हा म्हणजे पूर्ण प्रश्नपत्रिकाच उलट्या क्रमाने सोडवलेली दिसते आपल्याला. तर ह्याही गोष्टी लक्षात ठेवा, आणखी बऱ्याच गोष्टी समोर येणार आहेत. पहा आत्ताशी प्रश्न दुसरा आपल्याला मिळाला त्याच्या प्रश्नपत्रिकेत संकल्पना ओळखून. आता असा प्रश्न त्याने पेजच्या मध्यभागी सुरू केला आहे, हेही करायचं नाही आपल्याला.
नंबर टाकला आहे. कुठं संकल्पना ओळखली, कोणती संकल्पना आहे काहीच दिसत नाही आहे. डायरेक्ट काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. स्पष्टीकरण इथं नाव दिसतंय. आणि अशी जर तुम्ही संकल्पना ओळखत असाल तर तुम्हाला मार्क कसे द्यायचे हा नक्कीच प्रश्न समोरच्या व्यक्तीसमोर निर्माण होतो. म्हणून व्यवस्थित सिस्टमॅटिक उत्तर लिहा. हे नंबर देखील काही विद्यार्थी इकडे लिहितील, हे नंबर इकडे लिहू नका, इथं फक्त प्रश्नाचे नंबर लिहिण्याची गरज आहे. आणि इथं तुम्हाला विशेष पाहायला मिळेल, पहा त्या वर्षी अशा नंबरचे नंबर पेपरमधल्या प्रश्नांसाठी होते, म्हणजे रोमनमधले. त्यामुळं रोमनमधले नंबर जर परीक्षेला दिले असेल तर रोमनचेच नंबर टाकायचे आणि मग आपले 1-2 नंबर जे आहेत ते आपण अशा पद्धतीने उत्तराचे नंबर इकडेच टाकायचे. तर असे उत्तर लिहा. हे सगळं तुम्हाला प्रश्नपत्रिकाच उपलब्ध करून देणार आहे मी सगळी अशीच्या अशी, त्यामुळे तुम्ही तिथं व्यवस्थित पाहून घेऊ शकता कसं आणि कुठं उत्तर लिहिलेलं आहे. फरक स्पष्ट कराय पहा, मुद्दे लिहिलेले आहेत व्यवस्थित, मग त्याच्यासमोर दोन्हींचे फरक आपल्याला दिसतोय. ज्या ठिकाणी आकृती आहेत तिथं आकृत्या काढलेल्या आहेत, काही ठिकाणी सूत्र असतात तिथं सूत्र लिहिलेले आहेत. आणि काहीच नसेल तर नॉर्मली आपले 3-3 मुद्द्यांमध्येच फरक स्पष्ट केलेले दिसतात. आता विद्यार्थी बऱ्याचशा चुका करतात. इथेही फरकाचा प्रश्न मी पाहिला, त्यामध्ये चूक दिसली मला, परंतु मी सांगितले नाही. पहा, डायरेक्ट असं काहीतरी लिहून काढलेलं आहे, त्याचं कुठले मुद्दे दिसत नाही, काहीच नाही, डायरेक्ट चौकोन करून आपलं काहीतरी लिहायचं म्हणून उत्तर लिहिण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला दिसतो. या व्यतिरिक्तही आणखी काही प्रॉब्लेम मला पुन्हा एकदा कुठेतरी फरक हां त्यांनी लिहिलेला दिसला, त्यामध्येही चूक केलेली आहे. हां, या ठिकाणी पहा, एका साईडची बाजू लिहितो आहे आणि दुसऱ्या साईडचं उत्तरच लिहित नाही, तर अशा वेळेस हे सगळं चूक दिलं जातं. हा पहिला मुद्दा चेक केला बरोबर होता, दुसरा मुद्दा चेक करायला गेला फरकाचा तर तो लिहिलाच नाही, म्हणून या ठिकाणी मार्क त्याचे कट होतात. तर अशी उत्तरं नको आहेत आपल्याला, असा फरक अपेक्षित आहे. पहा, अर्थ लिहिला आहे, मुद्दे लिहिले आहेत आणि मग फरक लिहिला आहे, तर फरकाचा प्रश्न असा लिहिणं अपेक्षित आहे. आता मी दाखवले ही प्रश्नपत्रिका समोर घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. प्रश्न तिसरा वरती लिहिला आहे, इथेही लिहिला, प्रश्नांचे उत्तर लिहा असा प्रश्नही पहिला घेतला, अ ब क नाहीचे काही. मग या ठिकाणी पहिला प्रश्न सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये, 4 वैशिष्ट्ये विचारलेत म्हणून तो लिहिला आणि व्याख्या लिहून मग मी वैशिष्ट्ये स्पष्ट करतो आहे आणि उरलेले मुद्दे 4 स्पष्ट करून उरले जेवढे तेवढे लिहून नंतर या ठिकाणी एक रेष मारलेली आहे. तर पाहून घ्या कसे प्रश्न आहे. पहा, ह्या तिसऱ्या प्रश्नातले जे काही प्रश्न विचारलेत त्या प्रश्नांची नावं टाकून जेव्हा प्रश्न संपतो त्या ठिकाणी रेषा मारलेले दिसतात.
उदाहरणं निर्देशांकाचं जर विचारलं तर ते व्यवस्थित टेबल काढायचं आहे आपल्याला, त्यामध्ये माहिती लिहायची, नंतर सूत्र टाकायचं, किंमत टाकायची, कॅल्क्युलेशन करायचं, आलेल्या उत्तराला अशा पद्धतीने व्यवस्थित चौकोन करायचा, तर खूप छान पद्धतीने तुमचा पेपर दिसतो. तर असं उत्तर ह्या ठिकाणी अपेक्षित आहे. नंतर जाऊयात पुढचा चौथा प्रश्न पहा, सहमत आहात किंवा नाही. त्यामध्ये पहिला प्रश्न सोडवायला घेतला मी, तर इथं सहमतची वाक्य लिहा, ते फार गरजेचे लिहिणं, कारण मग आपल्याकडून काही वेळेस हे नंबर चुकतात आणि लिहिलेला प्रश्न वेगळाच असतो, इथं टाकलेला नंबर वेगळाच असतो, त्यामुळे हे काही वेळेस लिहूनही उत्तराचे मार्क चूक होतील. म्हणून नंबरवर जाऊ नका, विधान लिहा, म्हणजे विधानाकडे पाहून मार्क उत्तर चेक करून तुम्हाला मार्क मिळतील. आता कुठल्याही प्रकारची अशी रेष देण्याची गरज नाही, जे आत्ताच मी पेपरमध्ये दाखवलो की रेषा मारल्या जातात उत्तर दाखवण्यासाठी. नाव पण टाकायचं नाही, काहीच नाही करायचं, डायरेक्ट उत्तरच आपण त्या ठिकाणी लिहितो. या विधानाशी सहमत आहे की नाही हे वाक्य लिहा, कारण खालच्या वळील शब्द लिहायचा आणि मग असंही तुम्हाला लिहिता येईल, खालील कारणांमुळे मागणी वक्र वरून खाली येतो. तर अशा पद्धतीने एक व्यवस्थित समजून सांगणारं तुमचं उत्तर ह्या ठिकाणी दिसतं. नंतर मुद्दे 3 अपेक्षित असतात, 3 लिहायचे, उरलेले मुद्दे टाकून द्यायचे, असे सहमतचा प्रश्न सोडवणं अपेक्षित आहे. हे सगळे प्रश्न पाहून घ्या, पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवतो ह्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने सहमतचे हे लिहिलेले पहा. मी या विधानाशी सहमत आहे, कारण, आणि हे सगळे नंबर पहा कुठं टाकले तिकडं, आपण जिथं नंबर टाकतो तिथं. तर असं करू नका, व्यवस्थित त्याला नंबर द्या. कारणांना नंबर देणं फार गरजेचं आहे, असे उत्तर लिहा. पण हां, हे अशा चुका करतात पहा विद्यार्थी, काही गरज नसताना मी या विधानाशी सहमत नाही आणि असहमत आहे, असहमत आहे म्हणजेच मी सहमत नाही. मग दोन दोन ठिकाणी तुम्ही असे का लिहित आहे? किंवा काही विद्यार्थी सहमत आहे आणि सहमत नाही दोन्ही उत्तर लिहितील, तर दोन्ही लिहिली तर 100% प्रश्न चुकीचा दिला जाणार आहे. असे दोन उत्तर लिहू नका, एकच उत्तर लिहा. येत नसेल उत्तर तर त्याच्यासाठी हां, ही एक चूक आहे पहा. खालील विधानांशी आपण सहमत आहात का, प्रश्न सोडवायला घेतला आहे आणि ह्या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, हां सहमत आहे असं लिहायचं तर बरोबर आहे, चूक आहे, बरोबर आहे, चूक आहे, असं उत्तर चालणार आहे का बोर्डाच्या परीक्षेत? नाही चालणार आहे. तरी तुम्ही तशा पद्धतीचे प्रश्नाचे उत्तर लिहिताना मुलं तुम्हाला मिळतील. आता इथं पहा, प्रश्न 3 नंबर टाकला आहे आणि पुढं विधान लिहिलेलं आहे. पण हे तुम्हाला माहिती आहे का, हे विधान होतं 5 नंबरचं आहे. चेक करणाऱ्या शिक्षकांनी इथं लिहिले ते, हे 5 नंबरचं विधान आहे आणि तिथं नंबर किती दिसतो आहे 3. आता जर हे विधान पुढचं वरचं लिहिलेलं नसतं ना त्या विद्यार्थ्यांनी, तर परिणाम काय झाला असता, शिक्षकांनी समजलं असतं 3 नंबरचं हे उत्तर लिहितो आहे म्हणजे हे चुकीचं आहे. पण इथं बरोबर दिलं ना, का हे 5व्या नंबरचं आहे, तुम्ही विधान लिहिल्यामुळे ते कळले 5व्या नंबरचं आहे म्हणून ते चेक करता आलं, अन्यथा पूर्णपणे ते उत्तर चुकीचं दिलं असतं. तर ही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.
सहमतचा प्रश्न कसा सोडवायचा, मी सांगितलं होतं विद्यार्थ्यांना की सगळ्या विधानांना एकच काहीतरी लिहून टाका. सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे, सहमत आहे. ह्याच्यात जेवढी सहमत आहेचे विधान असतील ना तेवढे उत्तरं बरोबर येतील, तुम्हाला मार्क मिळतील. तर असाही तुम्हाला प्रश्न सोडवताना टेक्निक काही वापरता येतात. इथं हा प्रश्न आपण संपूया. चौथा प्रश्न बराच मोठा आहे, पाहून घ्या. प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा तक्ता आकृती उतार्यांचे आहेत. तर हे परफेक्ट काढणं फार गरजेचं असतं, तक्ता आकृत्या वगैरे. तर इथं तक्ता काढला आहे, उत्तर व्यवस्थित लिहिलेले आहे. विद्यार्थी काय करतात पहा, इथं मला तक्ता दिसतोय का पाहतो मी विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या प्रश्नांमधला. हां, ह्या ठिकाणी तक्ता दिसतो पहा, पूर्ण पेजभर हा तक्ता काढलेला आहे. काही गरज आहे का एवढे मोठे तक्ता काढण्याची? इथं हा तक्ता आहे की नाही हे पण कळत नाही आहे. एवढा मोठा तक्ता आपण काढतो आहे. अगदी व्यवस्थित पानाच्या मध्यभागी छोटासा डोळ्याला पाहायला बरं वाटेल अशा पद्धतीचा तो काढायचा आहे. आकृती पण काढताना पहा, अशा पद्धतीने मी इकडून जागा सोडली, इकडून जागा सोडली, मध्ये व्यवस्थित आकृती काढून तिला बॉक्स केला, चौकोन केले. तर अशी पद्धत तुम्हाला वापरता यायला हवी. असे जर असेल तर तुमची आकृती आणि पेपरचं लिखाण चांगलं आहे. अदरवाईज तुम्ही असे टेबल काढता पूर्ण पेजच्या पेज भरून, तर मग मात्र तुमचं लिखाण चांगलं होणार नाही आणि मार्कही त्या पद्धतीने मिळणार नाहीत. आकृतीचे प्रश्न आहेत तर ते व्यवस्थित सोडवा. अगदी सिस्टीमने ते उतार्यातले प्रश्न आहेत तेही पहा. पहिला प्रश्न मी इकडे नाही घेतला, उतार्याचा तिसरा नंबर आहे, त्याच्यात आपण मिक्स नाही करायचे हे नंबर, त्याच्या आतले नंबरचे उत्तर आहेत म्हणून मी इथं एक नंबर टाकून त्याचं उत्तर लिहिलं, दोन नंबर टाकून उत्तर लिहिलं. उतार्याविषयी आपलं मत आहे ते एक वेगळं व्यवस्थित ह्या ठिकाणी नंबर टाकून लिहिले आणि मग उत्तर संपल्यावरती रेषा मारलेले. तर अशी अगदी छान पद्धतीची उत्तरं लिहिता यायला हवीत. फक्त अभ्यास करायचा आणि परीक्षेला जाऊन कशीही उत्तरं लिहायची असंही करून बोर्डाच्या परीक्षांना सामोरे जाता येत नाही मित्रांनो. प्रश्नपत्रिका आपली आल्यावरती उत्तरपत्रिका त्याच्याहीपेक्षा खूप चांगल्या पद्धतीने लिहिणं ही एक कला आहे आणि ती कला तुम्हाला ह्या परीक्षेमध्ये जोपासायची आहे. हा शेवटचा प्रश्न आहे सविस्तर उत्तराचा. इथं एक नियम आहे, तुम्ही सांगितलं आपल्याकडे 3 नियम आहेत, 3पैकी एक नियम विचारला जातो, तर त्याची सिस्टीम आहे. प्रस्तावना पहिली असली पाहिजे, तर मी प्रस्तावना नाव टाकून पूर्ण प्रस्तावना लिहिली, नंतर एक ओळ सोडली नियमासाठी, नियम नाव टाकलं आणि मग नियम लिहिलेला आहे. एक ओळ सोडली, परत तक्ता चं स्पष्टीकरण घेतले. तर असा तक्ता असावा पहा, त्या मुलाने काढलेला मगाशी तक्ता आणि आत्ताचा तक्ता तुम्हाला पाहायला कसा वाटतो हा तक्ता. असे तक्ते छोटे असावेत, पूर्ण पेजभर तक्ते नसावे, त्याचं स्पष्टीकरण पाहिजे. आणि आकृती पहा व्यवस्थित पानाच्या मध्यभागी चौकोन करून काढलेली. नंतर गृहीतके विचारले तर ते स्पष्ट केलेले आहेत.
राष्ट्रीय उत्पन्नाचा प्रश्न आहे पुढचा मोठा, तर तोही व्यवस्थित या ठिकाणी व्याख्या आपल्याला दिसत आहेत, वैशिष्ट्य दिसत आहेत त्यांचे. त्यानंतर शेवटचा सार्वजनिक खर्चात वाढ होण्याचे कारणं आहेत, तर ते माहिती सांगून कारणं आणि मग एका एका कारणाची वैशिष्ट्य या ठिकाणी माहिती. तर अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका सोडवणं गरजेचं आहे. तर ही प्रश्नपत्रिका विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर हेही डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथून डाउनलोड करून घ्या आणि त्याचा पासवर्ड आहे ह्या PDF फाईलला, तो PDFचा पासवर्ड पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी 2 टप्प्यात दिलेला आहे. तो 2 टप्प्यातला पासवर्ड घ्या, तो PDFमध्ये टाका, नक्कीच तुम्हाला ही PDF open होईल आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित पाहून घेता येईल. तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. यानंतर नेक्स्ट आपण जेवढ्या काही बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्या सोडवलेल्या आहेत आणि सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अशा पद्धतीने उपलब्ध होतील. एक तर मित्रांनो अशाच पद्धतीने बोर्डविषयीचे मार्गदर्शन हे तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळणार आहे. बोर्ड परीक्षा होस तोपर्यंत, प्रत्येक पेपर होस तोपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, कारण फार कमी विद्यार्थ्यांपर्यंत हा चॅनल आता पोहोचलेला आहे. कारण जुन्या विद्यार्थ्यांना माहीत होतं, पण नवीन जे विद्यार्थी त्यांच्यापर्यंत अजून आपलं चॅनल पोहोचलेलं नाही, त्यांना ही माहिती होत नाही. तर त्यांच्यापर्यंत ही जी माहिती पोहोचवा आणि त्यांनाही फायदा होऊ द्या. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.